ती विष्णू पत्नी आणि पार्वती आहे ती महादेवांची पत्नी. ही माहेरी आलेली ही सोबत एक मुलगा एक मुलगी घेऊन येते. आता मुलगा तो कार्तिकेय. कोण घेऊन येते मुलगा? ज्येष्ठा. कनिष्ठाकडे कोण असते? मुलगी असते. मग ही कनिष्ठा म्हणजे ही अशोक सुंदरी आहे. ही अशोक सुंदरी हे पद्मपुराणातला उल्लेख आहे की पार्वती एकदा दुःखी होती आणि मग तिने का विचारलं की दुःखी असणाऱ्या आईचा सहारा कोण आहे? कन्या. मुली इतका जीव कुणीच ओळखत नाही. आता भले आम्ही आई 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 म्हणतो सासूला, पण आई म्हणण्याने सासू आई होती का?
<laughs>
जेव्हा आई समोर येते तेव्हा आई म्हणणारी सून ही ही माझी आई आहे आणि ही
नवऱ्याची.
काय ओळख करून देते? सासूच म्हणते ना, परत म्हणते का ही माझी आई आहे म्हणून? नाही. आणि म्हणून जिला माहेरवाशीपणा पाहिजे आहे तिच्याजवळ एकच आहे आधार, म्हणजे तिची कन्या. कारण ही दुःखी होती, तिच्याजवळ कुणीच नव्हतं आणि म्हणून तिने बहीण मागितली, म्हणजे कन्या मागितली आणि ही कल्पवृक्षाला कन्या मागितली, तिचंच नाव अशोक सुंदरी. ती आता माहेरपणाला यायचं आहे, लक्ष्मीकडे यायचं आहे. मग आधी महादेव आलेले आहेत, गणेश आलेला आहे, ती कार्तिकेयाला घेऊन येते आणि परत कन्येला सुद्धा घेऊन आलेली ही ज्येष्ठा शिवपत्नी सती माहेरासाठी सुखासाठी व्याकुळ झालेली आहे, म्हणून ती निघून गेली. कारण का? तिचा दक्षानी अपमान केलेला तो रोष तिच्या मनामध्ये आहे. आपणही किती भाग्यवान आहोत, महालक्ष्मीच्या ऐन तोंडावर आपलं भागवत आहे आणि महालक्ष्मीच्या दिवशी आपल्याला लक्षात येणार आहे की आपण किती भाग्यवान आहोत की आपल्या घरी महालक्ष्मी सणामध्ये तीन दिवस आपण या दोघींना माहेरपणासाठी बोलवतो. जबाबदारी आमच्यावर आहे खुद्द जगज्जननीचे आई वडील होण्याची. जिच्या घरात महालक्ष्मी आहेत ती एकटी नाही करत, तिचा नवरा सुद्धा तिला तितकीच मदत करतो. कुणी म्हणेल आमच्या यांना काही येत नाही, अहो कधी पा पान तर उचलत नाही, लाइटिंग कोण लावून देईल, ते पण येत नाही, सामान कोणी आणून देईल, अहो मीच, पैसे कोणी आणून देईल, त्यांनीच. म्हणून आई आणि वडील म्हणून आपण त्यांचं माहेरपण करतो. आमच्यावर इतकी मोठी जबाबदारी, इतकं मोठं भाग्य लागलेलं आहे की यांचं माहेरपण आपण करतो. म्हणून महालक्ष्मीच्या सणामध्ये वाद विवाद टाळायचे.
भांडणं टाळायचे, आदळआपट टाळायची. आणि महालक्ष्मी आमच्या घरी आलेली आहे, ती लक्ष्मी पण आलेली आहे आणि पार्वती तर सहपरिवार आलेली आहे. म्हणून महालक्ष्मीच्या सणाला आम्ही वाटेल ते सगळं सोडून बाजूला होतो. आधी महालक्ष्मी आहेत, मग बाकीचं. कोणती पिकनिक ठरू द्या, आपण म्हणतो का महालक्ष्म्यांचा गेल्या जाऊ दे, नको आधी पिकनिकला, कधी कोणी केलेलं आहे? नाही. ही जगत जननी आमच्या घरी येते, म्हणून महालक्ष्मीचा सण हा यथासांगपणे पार पाडायचा असतो. किती गरीबातला गरीब असू दे, त्याच्याकडच्या महालक्ष्म्या बघायला जा तुम्ही, भव्य दिव्य वाटतं, कारण ती जगत जननी आमच्या घरी आलेली असते. तिच्या या देहाला भगवान विष्णूंनी बाण मारला आणि तिचं स्थळ वेगवेगळे झाले. ते माहूरला तिचं.